उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघामध्ये अतिवृष्टी झाली हे निश्चित आहे आणि तशा प्रकारचा अहवाल जिल्हा अधिकारी कार्यालयातून जिल्हा अधिकारी यांनी मंत्रालयात पाठवलेला आहे. परंतु आज 9 ऑक्टोबर 2025 रोजी ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली अशा शेतकरी बांधवांना मदतीचा GR ह्या ठिकाणी काढला, परंतु त्या GR मध्ये उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघातील उमरखेड तालुक्याचंही नाव नाही आणि महागाव तालुक्याचंही नाही. त्या अनुषंगाने संपूर्ण मतदारसंघातून ह्या ठिकाणी आतापर्यंत सुद्धा फोन येणं चालू आहे. त्या अनुषंगाने मी मंत्रालयामध्ये ज्यांनी संपतजी सूर्यवंशी सहसचिव यांनी जे GR काढला त्यांना फोन केला असता त्यांनी प्रथम उचलला आणि नंतर आवाज बरोबर न आल्यामुळे कट झाला. परंतु नंतर मी जिल्हाधिकारी विकासजी मिन्ना यांना केला, त्याबाबत माहिती विचारली तर त्यांनी म्हटले की मी सुद्धा मंत्रालयात फोन केला संपतजी सूर्यवंशी यांना आणि त्यांना ही त्रुटी झालेली किंवा निदर्शनात आणून दिली आणि त्यांनी सुद्धा ही गोष्ट कबूल केली आणि उद्याला त्याच्यामध्ये निश्चित दुरुस्त होईल. उमरखेड आणि महागाव या दोन्ही तालुक्याचा उद्याला निश्चित ह्या ठिकाणी समावेश होईल. कोणत्याही उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघातील शेतकरी बांधवांनी घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. निश्चित उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघामध्ये अतिवृष्टी झाली आणि कोणीही घाबरून न जाता काळजी करू नये. निश्चित मदत मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि उद्या सायंकाळपर्यंत GR मध्ये दुरुस्ती झाल्याशिवाय राहणार नाही. चिंता नसावी. धन्यवाद.